सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज मित्रांनो बघा या समीला किती माज आहे बघा गाडी अडवते आराम करून बघा ओढतोय गाडीच्या बाहेर ओढतोय मराठ्यांना मुंबईमध्ये दे येऊ देत नाही गाडीच्या बाहेर ओढून काढते आणि दुसरा बसतो लगेच गाडी घेऊन जातो त्यांची त्यांना तिथे दुसरून बघा या पोलिसांच्या नाटक अरे फडणवीस साहेब हे योग्य नाही ते योग्य नाही वेळ ही तुमचे पण जेव्हा मराठी तुम्हाला पण रस्त्यावर हुडू हुडू मारतील ना तेव्हा कळेल तुम्हाला आमची गाडी घेऊन गेले ते तुमची गाडी घेऊन गेले काय कारण काय नाही ते खाद्य त्याच्यामध्ये त्याने आम्ही खाद्य सुद्धा आम्हाला सोडलं नाही पत्रकार हे काय मी तर म्हणते दा सरकार पुरवाले जेवण ना आपल्याला नाही नाही हे आता नाही आम्ही आपला खाते घेऊन चाललो होतो आमची गाडी घेऊन गेले ते हो मी पाहिलं तर तुमची गाडी आणि तो, तो तुम्हाला तुम्हाला ओढून खाली काढलं कर का काय करणार काढलं काढलं फक्त महाराज यांच्या काय लागल्या लागल्यात मुंबई महाराज यांची आहे हे जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आम्हाला त्रास दिला चाललाय मोठमोठ्या गाड्या अशा चालल्यात फक्त आमच्या गाड्या आरवल्या चालल्या त्रास आम्हाला देता येते म्हणतात की एकजण गाडीमध्ये जा बाकीच्या ट्रेन न जा जेवणाला पार्किंगला जागा नाही म्हणले शासन गंभीर आहे तुम्हाला चुकायला आम्हाला उपाशी मारत शासन वाट बघत आम्ही कधी मरतो मराठे आणि हे आम्हाला खाऊ घालणार का बघा हे पोलीस प्रकारन एवढा गर्द फक्त मराठ्यांना मारायला या ठिकाणी उभा केलेला आहे आम्ही मेहनत तरी बात्तर पण आता थांबणार नाही मराठे